chavyachibhaji आपण तोडलेली आहे एवढी. आणि नॉर्मली बघा त्याचं पाणी निघते कसं. कांदा पण कापून घ्यायचा आणि bhaji पण बघा कशी कापते आई.
बघा अशी कापायची.
आणि नॉर्मली थोडंसं पाणी टाकणार आहे बघा आई. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो हे बघा आपण आलोय जंगलामध्ये आणि नेचर पण खूप छान असं झालेलं आहे. आणि 1 वीक पहिला पाऊस पडलेला आणि पहिल्या पावसामधील bhaji chavyachibhaji. तर मित्रांनो ती शोधायला आपण आलोय. बघूया chavyachibhaji आली की नाही. जर आली असेल तर आपण ती घरी घेऊन जाणार आहे. या ठिकाणी तर छोटे छोटे कवळे असे देठ दिसतात चाव्याचे. तर मित्रांनो ही पूर्ण नॅचरल bhaji आहे आणि काही खत पाणी वगैरे त्याला दिलं जात नाही आहे, पूर्ण नॅचरलच उगवली जाते आणि ती bhaji खायला पौष्टिक आहे शरीरासाठी. त्यामुळं आपण आणायला आलो आहे जंगलामध्ये. आईनी सांगितलं की घेऊन ये म्हणून, तिला पण आठवण झाली. आणि वर्षातून एकदाच मित्रांनो ही bhaji खायला भेटते आपल्याला, एकदाच म्हणजे आत्ता सीझन आहे तोपर्यंतच, तर नंतर मित्रांनो भेटत नाही आहे. एक 3 महिने तरी राहते ही bhaji, त्यानंतर मोठे देठ झाल्यानंतर मग भेटत नाही. तर आपण आता ती कवळी bhaji आहे ना खायला खूप भारी लागते आणि ती सुकी बनवली ना खूप टेस्टी लागते आणि त्याचं कालवण पण बनवलं जाते. पण आपण आज सुकी bhaji बनवणार आहे. या ठिकाणी 2 3 4 देठ दिसतात मला. आता बघतोय बघा, हिरडीचं झाड आहे आणि हिरडीच्या झाडाखालीच हे देठ आहेत. तर मित्रांनो आपल्या शेतामध्येच आपण आलोय आणि या ठिकाणी हे बघा तुम्हाला दाखवतो, ही छोटी छोटी देठ आली आहेत. पुढं मी व्यस्ताने तुम्हाला दाखवतोच, भरपूर सारे देठ आता पुढं पुढं जसं जाईल तसं तसं दिसायला लागलेत. आपण ही कोवळी bhaji नेणार आहे. मग आई कशी बनवते याची सुकी bhaji आणि कालवण पण बनवलं जाते, ते पण आपण एखाद्या व्हिडिओमध्ये पुढं पुढं बनवूया ज्यावेळेस bhaji मोठी होईल त्यावेळेस. पण ही कोवळी सुकी bhaji छान टेस्टी लागते, त्यासाठी आपण घेऊन जातोय जंगलामधून, आता घेऊन जाणार आहे. बघूया किती भेटते आणि bhaji कशी बनवली जाते हे पण तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे बघा मित्रांनो, हे आहे चाव्याचे देठ. हे बघा इकडे खूप सारे देठ आहेत, म्हणजे वाटलं नव्हतं एवढी bhaji निघाली असेल, ती पूर्ण खूप सारी निघाली आहे. इकडं पुढं पण आपण जाणार आहे नंतर. आणि ऊन पण मस्त पडले बघा, थोडं ढगाळ वातावरण पण आहे. घराच्या जवळच आहे आपण, घराच्या जवळच आपल्या bhaji आहे ही. हे बघा या ठिकाणी पण आहे, अजून छोटी छोटी निघते आत्ताशी, एकात एक मध्ये गुंफले गेलेत बघा. आणि आपण अशाच प्रकारे हे बघा हे कवळी जे आहे ना ते तोडून घेणार आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण bhaji तोडून घेऊया. दाखवतो तुम्हाला तोडल्यावर किती तोडतोय आज मी. आणि एकटंच आलोय जंगलामध्ये इकडे bhaji तोडायलासाठी, सोबत नाही आहे कोणी, त्यामुळं आम्हाला एकट्यालाच वेचायचे. एक 3-4 देठ तोडलेत, अजून पण आपण अशी bhaji तोडून घेऊया. आणि हे बघा दगडाच्या शेजारी कसे देठ निघाले, हे दोन्ही देठ आहेत चाव्याचे आणि कवळे आहेत. मोठे मोठे होतील तसे निबार निबार होत जातात. आता खाली आहे ना आपल्याला ही पूर्ण नाही तोडायचं, हे जे हाप आहे जोपर्यंत कवळा आहे तसं तोडून घ्यायचं आहे. कवळा कवळा हे बघा एवढी सारी भाजीवरती मी तोडली होती, अजून आपण तोडूया. ही बघा पूर्ण कवळी कवळी दिसते तुम्हाला.
आहे की नाही? मोठा देठ भेटला तर मी दाखवतो, तो खूप मोठा असं होतो नाही का, त्याचे वरचं ते पण तोडताना कवळाच तोडावा लागतो. चला तर आपण पूर्ण या जंगलामधनं इकडनं bhaji तोडून घेऊया, नंतर तुम्हाला दाखवतो की आपल्याला किती bhaji भेटते ती. आणि हे बघा कोवळी कोवळी अशी chavyachibhaji आपण तोडलेली आहे एवढी. आणि नॉर्मली बघा त्याचं पाणी निघते कसं, नॉर्मली चिकट चिकट पाणी निघते तोडल्यानंतर. आणि हे बघा एवढी सारी bhaji आपण तोडलेली आहे आणि एवढी सारी bhaji घेऊन चाललोय आपण घरी. आता घरी गेल्यावर आई बनवून दाखवेल आपल्याला की या chavyachibhaji कशी बनवली जाते ते. आणि हे बघा एवढी सारी bhaji आपण घेऊन आलोय आणि आता आपण ते कापणार आहे. bhaji छोटी छोटी बारीक कापून घ्यायची आणि कांदा पण हे बघा पळपट सुरी. आणि आई तर कोयत्याच घेऊन आली. आई bhaji कापणार आहे कोयत्याने, मी सुरीने कापणार होतो पण आई बोलते थांब मी कापते म्हणून कोयत्याने, तिला सुरीने नाही कापायला. बघा, कांदा पण कापून घ्यायचा आणि bhaji पण बघा कशी कापते आई.
बघा अशी कापायची.
बघा दोन जागी केली आईने मधी कापून आणि बारीक बारीक तिचे तुकडे करून घ्यायचे भाजीचे. हे बघा कशी कापली. अशाच प्रकारे आपण पूर्ण ही bhaji कापून घेणार आहे. आणि हे बघा कशी छोटी छोटी बारीक बारीक आईने bhaji कापून घेतली आहे. आणि आता कांदा साफ करून घेते आई, वरची पाष्ट वगैरे काढून घेते. आपल्याला bhaji बनवण्यासाठी कांदा पण लागतोय आणि bhaji कमी असल्यामुळं आपण कांदा दोन कांदे टाकणार आहे, की नाही काय? कांदे जास्त टाकल्याने ह्या भाजीला अजून भारी टेस्ट लागते. हे बघा आई घेतले कापायला आईने कांदा. कांदा पण अशा bhaji कशी छोटी केली, कांदा पण आपण छोटा छोटा करून घेणार आहे. कांदा पण कापलाय आणि bhaji पण कशी कापून घेतली. आता आपण चला घेऊन जाऊया घरामध्ये. आणि हे बघा आपण घरामध्ये तर आलो, परंतु लाईट गेलेली आहे. लाईट गेली आहे बघा. आणि आईनी चूल वगैरे पेटवली आहे. आणि हे बघा कांदा तापायलासाठी आईनी गरम होण्यासाठी कढईमध्ये टाकलाय, जाळ पण झालाय बऱ्यापैकी. आणि हे बघा कांदा चांगला असा लाल होऊन द्यायचा आहे, फ्राय होऊन द्यायचा आहे. सुक्काच कांदा टाकला आईनी, नंतर तेल टाकणार आहे त्यामध्ये. आणि हे बघा जाळ पण झाला आहे चांगला आणि कांदा पण आपला फ्राय होतोय.
टाकू त्याला आता.
हा टाका, टाक टाक. हे बघा असं लाल होऊन दिला थोडा कांदा आणि त्यानंतर तेल टाकून घेते बघा.
हां, बस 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 बस. आणि तेलामध्ये पण चांगला असा फ्राय होऊन द्यायचा आहे कांदा. आणि हे बघा कांदा आपला इकडे फ्राय होतोच आहे. आणि इकडे bhaji, त्यानंतर पाणी पण लागतं आपलं थोडं. आणि त्यानंतर मसाले वगैरे आईने घेतलेत, कांदा मसाला, संडे मसाला, हळद पावडर, मिरची पावडर आणि आपला घरगुती जो कुटलेला मसाला तो आहे तो पण. आणि काय हे कढीपत्ता, कढीपत्ता पण आईने टाकून घेतलाय. हे बघा चांगला फ्राय होऊन द्यायचा कढीपत्ता पण. आणि हे जे मसाले सांगितले ते आईने एकत्र काढून घेतले होते, ते पण टाकून घेतलेत बघा. आणि जाळ पण आता जबरदस्त झाला आहे, त्यामुळं पटपट होते सगळं. आणि हे बघा थोडं नॉर्मली मीठ पण टाकले, भाजीच्या प्रमाणानुसार मीठ टाकायचे, जेवढं आपली bhaji आहे त्यानुसार त्या प्रमाणानुसार मीठ टाकायचं, खारट नाही व्हायला पाहिजे. आणि नॉर्मली थोडंसं पाणी टाकणार आहे बघा. आणि नॉर्मली थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे bhaji शिजतपर्यंत. त्यानंतर पूर्ण हे पाणी आटून द्यायचे. एक 15-20 मिनटामध्ये आपली bhaji होईल. ते सगळं जाळावर डिपेंड आहे. आता जाळ कसं होते आणि वरून आई झाकण ठेवते बघा. ते पाणी आटसपर्यंत अशी सुकी bhaji होऊन द्यायची. आणि हे बघा पूर्ण bhaji रेडी झाली आहे. मी थोडं बाहेर गेलो होतो, आईने बनवून घेतली आणि खूप छान अशी bhaji दिसते बघा. वा, आणि वास पण मस्त सुटला आहे. आपण घेऊया आता खायला. आणि हे बघा मित्रांनो, आईनी चपाती आणि chavyachibhaji बनवून रेडी झालेली आहे आणि आपण खायला पण दिली आपल्याला. आणि ही bhaji मित्रांनो खायला खूप टेस्टीच लागते, मी खूप वेळा खाली. तर मित्रांनो आता आपण खाणारच आहे. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.